नमस्कार, आज रेखाच्या किचनमध्ये आपण बनवत आहोत वेट लॉससाठीचे ब्रेकफास्ट. त्याचे आपण सिरीज चालू केलेली आहे. तर हा पाचवा भाग आहे. तर आज आपण मुगापासून बनवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा, रेसिपी एकदम सोपी आहे आणि झटपट बनते, तुम्हालाही नक्की आवडेल. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी हे एक कप मोड आलेले मूग घेतलेले आहेत. मूग हे पचायला हलके असतात, त्यामुळे वेट लॉससाठी मूग हे उपयुक्त आहेत असं वाचलेलं आहे. तर आपण आज मुगापासून रेसिपी बनवतोय. तर हे मूग आपल्याला मिक्सर ग्राइंडरमध्ये ह्याला बारीक करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता मी चार हिरवी मिरची घालणार आहे आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि हे एक इंच आलं आहे. ह्याला आपल्याला मिक्सर ग्राइंडर ग्राइंडरमध्ये फिरवून घ्यायचे. हे अशा पद्धतीने जाडसर झालेले आहे. त्यामध्येच आता आपल्याला रवा घालायचा आहे पाऊण कप आणि त्यामध्ये पाणी घालायचं आहे थोडं आणि याला परत फिरवून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने छान मिश्रण तयार झालेलं आहे. ह्याला आता मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचे. ह्याच्यामध्ये आता हे अर्धा कप दही घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचे दही. आणि ह्याच्यातच आता आपल्याला तेल घालायचं आहे. मीठ घातलंय, अर्धा चमचा घातलाय, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि ह्याच्यामध्ये मी आता गाजर घालणार आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घाला, नाही तर नाही घातलं तरी चालेल. आणि अजूनही भाज्या घालू शकता. कोथिंबीर छान मिक्स करून घ्यायचे.
ह्याला आता दहा मिनिटासाठी रेस्टसाठी ठेवून द्यायचं आहे आपल्याला. आपण चटणी बनवार बनवणार नाही आहोत, कारण आपण याच्यामध्ये हिरवी मिरची घातली, आपण दह्याबरोबर हे सर्व करणार आहोत, त्याच्यामुळे चटणी बनवणार नाही. आपण आता तडका बनवणार आहोत. हे जे आपण बॅटर बनवलं आहे त्यामध्ये आपण तडका घालणार आहोत, त्यामुळे आपण जो बन डोसा बनवणार आहोत त्याची टेस्ट एकदम मस्त लागते. तेल टाकलेलं आहे दोन चमचे, त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी तडतडलेली त्यामध्ये जिरं घालायचे. जिरं तडतडल्यानंतर एक ते दीड चमचा उडीद डाळ, उडीद डाळ पण छान परतलेली लाल झाली, गोल्डन कलरवरती झालेली. आता त्यामध्ये दोन चमचे मी तीळ घालते आणि हा तडका आता आपल्याला आपण बनवलेल्या बॅटरमध्ये घालायचा आहे. हे बॅटर छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर दहा मिनिट झालेले आहेत. त्यामध्ये आता पाव चमचा आपला सोडा घातला, खाण्याचा सोडा. ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं ताक घालते मी, पाणी घातलं तरी चालेल, पण शिल्लक होतं ताक तर ताक वापरले. छान मिक्स करून घ्यायचं आहे आपण सोडा घातलेला. पाहू शकता लगेच छान फुगलेलं आहे, आपण दही वापरलेलं आहे त्याच्यामुळे.
कन्सिस्टन्सी अशीच ठेवायची. तर आपण dosa बनवायला घेऊया. बन डोसा बनवतोय तर आपण तडका पॅनमध्येच बनवणार आहोत. तेल टाकायचं आहे थोडं आणि त्यामध्ये आता आपण बॅटर घालायचं आहे थोडंसं. आणि याला लो फ्लेमवरती आपल्याला सहा पाच सात मिनिट असंच ठेवायचं आहे. पाहूया आता दुसरी साईड झाली की नाही. वा, मस्त खरपूस भाजलेला आहे. चला आता झालेला आहे, काढून घेऊया. वा, काय मस्त झालाय, जबरदस्त. अशाच पद्धतीने अजून एक बनवून दाखवते. झाकण ठेवायचे आणि पाच मिनिटासाठी होऊ द्यायचे.
वा, मस्त फुगलाय. पलटून घेऊया आता. तेल टाकायचं आहे थोडं. तुम्ही बटर वापरलं तरी चालेल आणि तव्यात किंवा मोठ्या कढईमध्ये बनवले तरी पण चालते. थोडा आकार मोठा होईल. वा, तयार आहे आपला आता हा पण मस्त झालाय. अशाच पद्धतीने मी सर्व बनवून घेणार आहे. आहे का नाही मस्त नाश्ता, हलका फुलका मुगाचा, पौष्टिक एकदम. तर राहिलेले पण मी असेच बनवून घेणार आहे. अशा पद्धतीने बनवून घेतलेले आहेत. सहा डोसे बनवले. आता आपण याला दह्याबरोबर किंवा टोमॅटोच्या चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर कशाबरोबर पण खाऊ शकतो. आणि जर प्लेन बनवायचे असतील तर फक्त हिरवी मिरची जी वापरली आहे ती स्किप करायची. आणि तयार आहे आपला हा मस्त बन डोसा. तर हा तयार आहे मूग डाळीचा बन डोसा. पाहू शकता, वा, मस्त फुगला आहे आणि एकदम स्पॉन्जी जाळीदार बनलेला आहे. पाहू शकता, फक्त मुगाचे असल्यामुळे थोडासा कलर ब्राऊन आलेला आहे. तयार आहे आपला हा हलका फुलका वेट लॉससाठीचा नाश्ता. पाहू शकता, मस्त बनलाय, पचायला हलका. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये.